हे का नाही आता
काय आमलं? अरे काय आमलंय?
काय काय ना बसलोय.
काय आलंय? का रे?
काय करू मग?
अरे काय करू म्हणजे काय काय का असं निवांत बसला एवढा?
शाळा शिका म्हणत होतो तवा लागा तुम्हाला लय कळलं. हा, कॅनेलने फिरा, नदीला फिरा, सेंगडला फिरा,
म्हणून तर आता अशी बसायची वेळ आली.
शाळा ह्याच्यामुळे सोडली रे मी.
हा, मायामुळं सोडली.
हा मग
हो,
चांगलं शिका शिका लागा.
काय शाळा ह्याच्यामुळे सोडली नाही मी
अरे नाही, त्या
हम्म.
तुझे.
सुन्यामुळे सोडली रे.
हा
आम्ही दोघं जायचं की राव शाळेत टू व्हीलरवर.
हे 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 अरे ह्याच्यामुळे बी सोडली आणि तुझ्यामुळे बी सोडली,
हा,
नाही नाही, माझा काय संबंधच येत नाही ना, तुम्हीच माझ्याकडे
दोघांमुळे. अरे शाळा शिकून येड्या ते सुधऱ्या किती पुढे गेलं माहितीये का तुला?
अरे
नाही. ते काय तीस हजार रुपये महिना आहे त्याला.
अरे मग तेच काय ते तर तुला इंजिनियर झाले तेच.
अरे ते आमल्या म्हणतोय पन्नास पन्नास हजार रुपये मी रिक्षावर कमवतो.
होय,
कमवत होतो, आता कमी झाल्यात थोडे.
एवढे कमवत होता?
हा मग विषय आहे का?
हा अरे रिक्षा चालू होता, विमान चालवत होता.
रिक्षात चालवत होतो,
हा
अरे पण शाळा लागा नीट शिका म्हणत होतो मी तुम्हाला.
म्हणा नित्या, तू तू किती कमवतो रे? तू बी रिक्षावर जातोय.
जात आहे माझं पाच पन्नास हजारापर्यंत.
अरे फेकायला लागले राव तुम्ही. हे अरे शाळा शिकले कुठंतरी जॉबला लागले असते कंपनीत, T C S B C S कुठल्या तरी एखाद्या चांगल्या कंपनीत.
बरं तुला किती आहे कंपनीत पगार तुला?
कोणाला? मी मला काय बाबा आहे तीस व्यवस्थित आहे, पण मी कुठं जास्त शिकलोच नाही ना. तुला आठवतंय का कशी शाळा सोडली आपण?
आता ते बाबा काहीतरी बारा जणांनी एक एकाच दिवशी शाळा सोडली.
आपण का सोडली होती?
सगळ्यांनी
हम्म?
हा
का सोडले ती म्हणजे एकाने सोडले म्हणून दुसरा म्हणला नको.
हा हा
मन लागना, त्यामुळं सगळ्यांनीच दिले सोडून.
पण आता काय वाटतंय शाळा सोडल्यावर?
नाही शिकाय,
नाही नसती सोडली तर बरं झालं असतं.
पश्चाताप तर होतोय बरं का शाळा सोडल्याला, पण आता काय बोलून आणि चालून काय ही नाही होत.
हम्म काय शिकाय पाहिजे होतं रे.
शिकला परत काय केलं,
कुठंतरी ऑफिस बिफिस मध्ये कामाला लागलो असतो.
नाही पण आमल्याने जर सोडली नसती तर कुणीच सोडली नसती शाळा.
हम्म हे याच्यामुळे सगळं वाटोळं झालं सगळ्यांचं.
तेवढं आहे.
काय
गुरु आमल्याच फक्त.
हम्म.
खरंय खरंय.
खरं आहे ना?
हम्म, खरंय.
मग आता भरतो का फॉर्म एखादा?
आता कसला फॉर्म भरतो?
का
आता पिकली पार, आता अर्धी गेली वरी, आता शिकतोय.
का अर्धे वर गेले?
संपला आता.
अरे आत्ताशी कुठं पस्तीस वय आहे आमच्या तुझं.
राहिलं काय अजून? अजून पाच पंचवीस झालं की पन्नास लय झालं.
हा मग शिकाय पाहिजे ना, पण काय त्याला अडचण आहे?
काय नाही शिकायचं आता.
बरं जाऊ दे. काय मला काय वाटतंय, आपण नाही शिकलो काय म्हणायचं, पण
बरोबर आहे. आपण नाही शिकलो तरी आपल्या पोरांना तरी चांगलं शिकवावं.
शिकवाय पाहिजे पोरांना तरी
हम्म, शिकवायचं ना.
आता पोरांच्या बाबतीत तरी हे नाही.
चांगलं. आता इथनं पुढं तरी पोरांना शिक्षण चांगलं मिळायला पाहिजे.
नाही शिकू ना पोरा.
काय वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय मित्रांनो, शिक्षण कसं पाहिजे नाही मुलांचं का आपलं स्वतःच? कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा.